ती आई असते, बहीण असते, मुलगी असते, बायको असते. इतकंच नाही तर ती कर्तृत्ववान देखील असते. आजच्या जगात महिला प्रत्येक क्षेत्रात काम करत आहेत. रिक्षा चालवण्यापासून ते विमान चालवण्यापर्यंत आणि सरपंच पदापासून थेट राष्ट्रपती पदापर्यंत प्रत्येक ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचा वावर दिसून येतो. त्या महिलेचं कौतुक करण्याचा आजचा दिवस म्हणजे जागतिक महिला दिन. महिला फक्त घरच चालवत नाही तर कष्ट करून संसाराला हातभार देखील लावतात. आज महिला दिनानिमित्त अशाच एका कर्तृत्ववान महिलेचा प्रवास आपण पाहणार आहोत. ती फुलंब्री इथं पेट्रोल पंपावर काम करते आणि आपल्या घराला हातभार लावते. काही नवीन शिकून महिलांनी स्वावलंबी बनावे असं ती सांगते तेव्हा तिच्या चेहऱ्यावर स्वाभिमानाच्या छटा स्पष्ट दिसतात. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी काही आज महिला दिनानिमित्त एक महिला अ, पेट्रोल पंपवरती काम करताना तर त्यांनी त्यांनी तालुक्यातल्या महिलांसाठी काय काय संदेश देणार आहे, आपण सविस्तर त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर ताई, काय वाटतं, आज महिला दिनानिमित्त तालुक्यातील महिलांना काय संदेश देणार?
अनुभव हाच की कळतं आपल्याला बाहेरचं मार्केट वगैरे सगळं, म्हणजे समजतं.
बरं, याच्या अगोदर काही प्रशिक्षण घेतलं होतं ते?
नाही, मी शिक्षण नाही घेतलेलं आहे, तिथं झाले ट्रेनिंग वगैरे.
तर तालुक्याची ज्या महिला आहे, ज्या बेरोजगारी अ, जे कामासाठी अ, काम बघतात, तर काय वाटतं त्यांना, काय वाटतं?
आपल्याकडून जे काम होईल असं नाहीये की हर एक कामामध्ये ट्राय केलं पाहिजे. आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करायला पाहिजे. की जसं असं काही नाहीये की हे काम होणार नाही.
जीवनामध्ये म्हणजे संघर्ष केला पाहिजे, काम केलं पाहिजे.
गरजेचं काम केलं.
तर धन्यवाद ताई. तर शिवशाही न्यूज बोलताना धन्यवाद. परत अ, महिला दिनानिमित्त तुम्हाला पण शुभेच्छा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.